आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
पूरपरिस्थिती नियंत्रणात, नागरिकांनी सतर्क राहावे: आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. पूरग्रस्त भागाची आमदार राजेंद्र पाटील यांनी केली पाहणी. पंचगंगा कृष्णा नदीच्या वाढत्या पाणी पातळीमुळे कुरुंदवाड शहर व परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नृसिंहवाडी पूल, कुंभार गल्ली, गोठणपूर, शिकलगार वसाहत या पूरग्रस्त भागांची पाहणी करून श्री दत्त कॉलेज ठिकाणी स्थलांतर केलेल्या पूरग्रस्त नागरिकांना भेट दिली. दोन्ही राज्यांच्या समन्वयामुळे अलमट्टीचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. तसेच धरण क्षेत्रात देखील पाऊस कमी झाला असल्याने परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, सतर्क राहावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर यड्रावकर म्हणाले, गेल्या वर्षी अकिवाट येथे झालेली दुर्घटना अत्यंत दुर्दैवी होती. त्यामुळे नागरिकांनी पाण्यात जाण्याचा प्रयत्न करू नये. आपली सुरक्षितता हाच सर्वोच्च सर्वोच्च प्राधान्य आहे. महापुराचा सामना करण्यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. दत्त महाविद्यालय व पार्वती सूतगिरणी येथे निवारा केंद्रे उभारण्यात आली आहेत. जनावरांसाठी वैरण व राहण्याची सोय देखील करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे व प्रशासनाला पूर्ण सहकार्य करावे. मी व्यक्तिगतरित्या प्रत्येक पूरग्रस्त कुटुंबाच्या पाठीशी उभा असल्याचे सांगितले. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दत्त महाविद्यालय येथील निवारा केंद्रांना भेट देऊन येथील सोयी सुविधांची पाहणी केली. स्थलांतरित झालेल्या नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. काळजी करू नका, प्रशासन तुमच्या सोबत आहे असे आश्वासन त्यांनी दिले. या पाहणीत तहसीलदार अनिलकुमार हेळकर, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप, बांधकाम अभियंता राजेंद्र गवळी, नगर परिषदेचे अधिकारी श्रद्धा वळवडे, प्राचार्य RJ Patil, तलाठी नितीन जाधव, माजी नगरसेवक उदय डांगे, दीपक गायकवाड, शरद आलासे, अक्षय आलासे, जवाहर पाटील, सुरेश बिंदगे, उमेश कर्नाळे, लक्ष्मण चौगले, हिदायत मुजावर, फारुख जमादार यांच्यासह शहरातील पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
गेले 4-5 दिवस मुसळधार पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये प्रचंड अशा पद्धतीचा पाऊस आणि धरण क्षेत्राच्या बाहेरसुद्धा याचा परिणाम म्हणून एकंदरीत पाण्याची पातळी ही सगळ्या ठिकाणी वाढते आहे. आजसुद्धा काही भागामध्ये या कुरुंदवाड आणि परिसरातल्या काही भागामध्ये पाणी आज वाढले आहे आणि त्यामुळं अनेक काही लोकांचं स्थलांतरित आपण केलं आहे. ज्यांची स्थलांतर केलं आहे त्यांना नाश्त्याची, जेवणाची त्यांची सर्व व्यवस्था ही करायला प्रशासनाला सांगितलेली आहे. त्याप्रमाणे त्यांची व्यवस्था चालू झालेली आहे. का आज सकाळी त्यांचा नाश्ता, चहा हे सगळी व्यवस्था झाली आहे. आता जेवण त्यांना व्यवस्थितपणे द्यायला सांगितलेलं आहे. जनावरांच्या चाऱ्याची सुद्धा उद्यापासून सगळे जनावरं या कुरुंदवाड आणि ह्या सगळ्या परिसरातली जनावरं ही आपण पार्वती सूतगिरणीवर आपण त्या ठिकाणी स्थलांतरित करतोय. त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था उद्या सकाळपासून त्यांनासुद्धा चाऱ्याची व्यवस्था आपण करायला सांगितलेली आहे. एकंदरीत परिस्थिती ही नियंत्रणाखाली आहे आणि जवळपास काल संध्याकाळपासून आज जवळपास धरण क्षेत्रामध्ये थोडा पावसाचा जोर कमी झालेला आहे आणि बाहेरसुद्धा धरण क्षेत्राच्या बाहेरसुद्धा पाण्याचा जोर कमी झालेला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी आटोक्यात हा सगळा पाणी ह्या महापुराचं पाणी हे अशी आशा आहे. बघू, पण आपण एकंदरीत सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. कुठलीही जीवितहानी होणार नाही, पशुची हानी होणार नाही याची खबरदारी प्रशासन म्हणून चांगल्या पद्धतीनं घेण्याचा प्रयत्न करतात. आज कलेक्टरसुद्धा ह्या ठिकाणी भेट देतील आणि एकंदरीत परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. प्रत्येक गोष्टीला सामोरं जायला आपली प्रशासन सज्ज आहे. आपण लोकांनी सुद्धा पाण्यामध्ये न जाता, कारण आपल्या तालुक्यामध्ये गेल्या वर्षी जी अकिवाटला जी घटना घडली तशी घटना परत घडू नये त्यासाठी कोणीही पाण्यामध्ये जायचं धाडस करू नये, प्रशासनाला सहकार्य करावं ही आपल्याला विनंती आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.